नमस्कार मित्रांनो, अपरा एकादशीला करा या गोष्टींचे दान, घरात नेहमीच राहील सुख समृद्धी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीला विशेष महत्त्व आहे. यामधील एक अपरा एकादशी. यंदाही एकादशी शुक्रवार तेवीस मे रोजी आहे. या दिवशी दान करण्याला विशेष महत्त्व आहे. जाणून घ्या अपरा एकादशीला कोणत्या गोष्टी दान कराव्यात. हिंदू धर्मात अपरा एकादशीला खूप महत्त्व आहे. अपरा एकादशीला अचला एकादशी असे देखील म्हटले जाते. अपरा या शब्दाचा अर्थ अमर्याद किंवा अतिरिक्त असा होतो. अशी मान्यता आहे की जीवनात व्यक्तीने हे व्रत केल्याने त्याला पुण्य लाभते आणि त्याने केलेली पापं नष्ट होतात. या एकादशीचे महत्त्व स्वतः भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. असे मानले जाते की अपरा एकादशीला हे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या आणि व्यभिचार यांसारख्या गंभीर पापांपासूनही मुक्तता मिळते. तसेच या व्रताच्या वेळी व्यक्तीने वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ, दान आणि पवित्र स्थळांना भेट दिल्याने त्याचा व्यक्तीला फायदा होतो. या व्रतामुळे धन आणि समृद्धी वाढते. या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. अपरा एकादशी शुभ मुहूर्त. पंचांगानुसार कृष्ण पक्षातील एकादशी तिथीची सुरुवात शुक्रवार तेवीस मे रोजी पहाटे एक वाजून बारा मिनिटांनी होईल आणि त्याची समाप्ती त्याच दिवशी म्हणजे तेवीस मे रोजी रात्री दहा वाजता होईल. उदय तिथीनुसार एकादशीचे व्रत शुक्रवारी तेवीस मे रोजी केले जाईल आणि एकादशीचा उपवास सूर्योदयानंतर सोडला जाईल. अपरा एकादशीला या गोष्टींचे दान करा. धान्य. अपरा एकादशीच्या दिवशी धान्य दान करणे शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकता. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि समृद्धी राहते. कपडे. एकादशीला कपड्यांचे दान करणे देखील शुभ मानले जाते. तुम्ही गरीब किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकता. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. पैसे. अपरा एकादशीच्या दिवशी क्षमतेनुसार पैसे दान करा. हे दान गरीब व्यक्ती, मंदिर, कोणत्याही धार्मिक कार्यक्रमाकरिता करावे. चप्पल. उन्हाळ्यात बूट किंवा चप्पलेचे दान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे जीवनात येणारे अडथळे दूर होतात. पाणी. एकादशीच्या दिवशी तहानलेल्यांना पाणी देणे किंवा पाण्याचे भांडे दान करणे शुभ मानले जाते.
फळे. एकादशीला फळांचे दान केल्याने आरोग्य चांगले राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. यावेळी तुम्ही तुमची आवडती फळे दान करू शकता. धार्मिक पुस्तके. धार्मिक पुस्तकांचे दान केल्याने ज्ञानाचा प्रसार होऊन आध्यात्मिक प्रगती देखील होते. गूळ. गुळाचे दान केल्याने जीवनात गोडवा येतो. तूप. तूप दान करणे देखील शुभ मानले जाते आणि घरात समृद्धी येते. दान करताना या गोष्टींकडे लक्ष द्यावे. अपरा एकादशीच्या दिवशी लोकांनी श्रद्धेने दान करावे. दान करणे हे अधिक फायदेशीर मानले जाते. गरजू व्यक्तीला दान करणे उत्तम मानले जाते. अपरा एकादशीच्या दिवशी या वस्तूंचे दान केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात येणाऱ्या समस्येतून सुटका होते अशी मान्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.